हाय हॅलो मैत्रिणींनो, स्टिच अँड हॉबीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत असे शोल्डर जे अटॅच असतात रेडीमेड ड्रेसला, ते कसे बनवायचे हे बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आता मी याच्यासाठी सगळ्यात पहिले रेडी आपला फ्रंट नेक जो आहे तो रेडी केला आहे आणि बॅक नेक पण रेडी केलेला आहे. आपल्याला नेक रेडी करायचा आहे दोन्ही साईडचे, म्हणजे तुमचं बॅक ओपन असेल, आता माझं हे बॅक ओपन आहे तर मी बॅकचे पण दोन पार्ट आणि फ्रंटचं एक पार्ट, तुमचं जर फ्रंट ओपन असेल तर फ्रंटचे दोन पार्ट, बॅकचं एक पार्ट असं तुमचं राहील. आपण शोल्डर अटॅच केलेले नाही आहे, तुम्ही बघू शकता मी दोन्ही पण याचे शोल्डर अटॅच केलेले नाही, फक्त आपण नेक रेडी करून घेतलेला आहे. आणि आपल्याला म्हणजे कोणत्याही ब्लेचे शोल्डर अटॅच करायचे नाही आहे, फक्त नेक रेडी करून घ्यायचं आहे. तुम्ही एका साईडचे केले तरी चालते, ही ट्रिक मी तुम्हाला दाखवते, पण सगळ्यात पहिले अशी बघून घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता याच्यासाठी आपल्याला शोल्डर टू शोल्डर अटॅच करायचे आहे. तर याच्यासाठी सगळ्यात पहिले आता आपण काय करणार, हा जी बॅक साईड आहे ती ओपन करून घेणार. ओपन म्हणजे असं की अस्तर आणि मेन फॅब्रिक बाजूबाजूला जे असतं ते असं ओपन करून घेणार आहोत. आणि जे फ्रंटचा आहे, जो फ्रंटचा जो पार्ट आहे तो सोबतच ठेवायचा, शोल्डर आणि मेन फॅब्रिक असं ठेवायचं तुम्हाला की मेन फॅब्रिकच्या सोबत मेन फॅब्रिक आला पाहिजे आणि अस्तरच्या सोबत अस्तर. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता माझा इकडच्या साईडनं मेन फॅब्रिक आहे तर मी त्या साईडनं परत मेन फॅब्रिक ठेवणार आहे, म्हणजे जो आपल्याला रेडी आहे समोर वरती ठेवायचा आहे तो, आणि अस्तरच्या बाजूने अस्तर येणार माझा जेव्हा आपण स्टिच करणार. आता तुम्ही एकमेकावर असं ठेवून पूर्ण शोल्डर टू शोल्डर ठेवायचं आहे आणि असं वरती अस्तरचा कपडा त्याच्यावर लॅप करायचा आहे, रॅप करून द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला परत एकदा दाखवलं मी की असं करून तुम्हाला फक्त इथे छोटीशी एक रेग्युलर आपण जशी शोल्डरला स्टिच मारतो तशी स्टिच मारून घ्यायची आहे. हवंच तर तुम्ही दोन मारू शकता जर तुम्हाला म्हणजे हे करायचं. ऑलरेडी मी वरतून एक मारते त्याच्यामुळे मी खाली एकच स्टिच मारते. तुम्ही बघू शकता आपलं किती छान पद्धतीने आणि किती सुंदर फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे नेक. आता वरतून आपण एक स्टिच मारून घेऊया. ही वरती जी स्टिच असते ती नेहमी बॅक साईडनं स्टिच असते, जी रेडीमेड ड्रेसला पण असते ना ती बॅक साईडनं असते. तुमची इच्छा असेल तर तुम्ही मारू शकता, नाही मारली तरी काही हरकत नाही. तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला ही पद्धत एकदा, पद्धत म्हणजे तीच ट्रिक आहे पण थोडंसं सोप्या पद्धतीने. आता आपण जे वेगवेगळे केलेले आहे आपल्याला हे सोबतच अटॅच करायचे आहे म्हणून आपण याच्यावर स्टिच करून घेऊ शकतो. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की कसं करायचं आहे, म्हणून मी सांगते की तुम्हाला म्हणजे आता हे एक साईड कोणतीही तुम्ही अटॅच करून ठेवली तरी चालती, फ्रंट किंवा बॅक, पण एक ओपनच पाहिजे तुम्हाला. तुम्हाला सगळ्यात पहिले लक्षात नाही येणार म्हणून मी दोन्ही ओपन ठेवलेल्या होत्या. आता ही माझी एक मी तुम्हाला अटॅच करून दाखवते, शोल्डर आणि मेन फॅब्रिक मी अटॅच करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सेम तीच ट्रिक आहे की जी बॅक साईड आहे आपण बॅक साईडचा ओपन केलेलं आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर ओपन केलं. त्याच्यानंतर जी आपली नेकची लाईन आहे दोन्ही लाईन एकमेकांना अटॅच करायची आहे. नेकची लाईन परत बघा, shoulder main fabric to main fabric आणि अस्तर टू अस्तर. आता इथे आपल्याला असं नेकच्या सोबतच अटॅच करायचं आहे आणि अस्तरचा कपडा त्याच्यावर रॅप करून स्टिच मारून घ्यायची आहे. त्याच्यावर ठेवून घ्यायचं तुम्हाला आणि स्टिच मारून घ्यायची आहे. अगदी एवढी सोपीशी ट्रिक आहे. फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की तुम्हाला शोल्डर आणि हे दोन्हीही याचे अटॅच करायचे नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आता हे असं होतं की मी अगोदर जी स्टिच मारलेली होती ती स्टिच दिसून येते, मी नंतर काढून घेते. तुम्हाला एकदा याच्यावर स्टिच मारून दाखवते. परत आपल्याला बॅक साईडनी स्टिच मारायची आहे, जी आपण पहिल्या साईडला पण मारलेली होती तिथे आपण मारून घेणार आहोत. तुमच्या इथे असेल, आता माझी पहिली स्टिच दिसती मी जी तुम्हाला मारून दाखवलेली होती तर ती मी काढून घेते. तुम्हाला म्हणजे काढायची असेल तर ठीक आहे, दिसत असेल तर काढू शकता, नसेल दिसत तर काही हरकत नाही. काही वेळेस दिसतही नाही ती आतमध्ये आपण जी स्टिच मारलेली होती त्यावेळेस, आणि दिसत असेल तर तुम्ही काढा, नाही दिसत तर काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपलं दोन्ही साईडना अगदी म्हणजे रेडीमेडसारखं, खालच्या साईडना पण रेडीमेडसारखी स्टिच दिसून येते आणि वरच्या साईडना पण अगदी रेडीमेडसारखं दिसून येतं आहे की कोणाला म्हणजे घरी स्टिच करताय किंवा मग तुम्ही बाहेरही जर देत असेल रेडी बनवून ड्रेस वगैरे, त्याच्यासाठी अगदी महत्त्वाची टीप आहे तुमच्यासाठी. तुमची फिनिशिंगही छान होऊन जाईल. आता आपल्याला हे बघा, तुम्हाला अगदी सोपं आहे. आपण वरती जी प्रेस स्टिच जी म्हणतो, दाब स्टिच वगैरे म्हणतो नेकला, ती पण तुम्ही इथे देऊ शकता अगदी सोबत, म्हणजे कुठेही न थांबता. आता माझा जो नेक होता तो बॅक साईड ओपन आहे आणि बॅकला लीव शेप आहे, तर तो मी पूर्ण हे बघा अखंड घेते, म्हणजे कुठेही थांबत नाही आहे स्टिच आणि फिनिशिंगमध्ये पण छान येते. तुम्हाला अगोदर न देता तुम्ही नंतरही दिली तर तुमची सोबतच स्टिच दिसते, तुमची फिनिशिंगही अगदी रेडीमेडसारखी तुमच्या ड्रेसला फिनिशिंग येऊन जाते. आणि रेडीमेड ड्रेसला थोडीशी दूरवरनं स्टिच असते, म्हणजे एकदम प्रेस स्टिच काही जणींची आहे की एकदम प्रेस स्टिच जवळ देता, रेडीमेडला प्रेस स्टिच जवळ येतच नाही. रेडीमेड ड्रेसला अगदी 2 ते 3 लाईन दूरवरनं तुमची प्रेस स्टिच येते. मी इथे पण दिलेली आहे. पूर्ण माझा फ्रंटला जो आहे बोटनेक आहे राऊंडमध्ये थोडासा बोटनेकच्या शेपमध्ये तो मी करून घेते आणि बॅकला जो लीव शेप आहे त्याला पण मी देऊन घेते. तर मी तुमच्यासाठी तुम्हाला इथे अगदी स्लो व्हिडिओ करत दाखवलेला आहे की अगदी तुम्हाला म्हणजे सोपी पद्धत आहे, सोपी ट्रिक आहे. तुम्हाला नेकला पण फिनिशिंग येते, तुमच्या शोल्डरलाही फिनिशिंग येते आणि जेव्हा तुम्ही जॉईंट पण तुमचा दिसत नाही आहे, म्हणजे अखंड नेक दिसतो बॅक टू फ्रंट, जसं रेडीमेड ड्रेसला असतं अगदी तसंच तुम्हाला याच्यामध्ये म्हणजे तुम्ही जर या पद्धतीने एक ब्लाऊज किंवा ड्रेस करून बघा. ब्लाऊजला शक्यतो पायपिंग असेल तर मीही नाही सांगणार, पण पायपिंग नसताना तुमचं जर असं नेक वगैरे असेल तर तुम्ही करून बघा, तुमचे क्लायंटलाही खूप आवडून जाईल. एकदा ही ट्रिक यूज करून बघा कशी वाटते आणि मला नक्की कमेंट करून सांगा की ही तुम्हाला माझी ही ट्रिक आवडली की नाही आवडली.
तुम्हाला ना माझे व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करत जा, की जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन जेव्हा मी ट्रिक टाकल की नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले येऊन जाईल आणि तुम्ही तुमच्या कामामध्ये याचा उपयोग करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बघा, मी इथे नेक रेडी केलेला आहे. म्हणजे आता माझा अखंड स्टिच जी आहे ती दिसती, ही माझी इथे एक हुक येणार आहे आणि खाली एक आहे. तुम्ही बघा, माझ्या शोल्डरलाही म्हणजे दिसत नाही आहे की पूर्ण फिनिशिंग दिसतीये, जॉईंट वगैरे कुठेही दिसत नाही आहे. नेकला पण आपला जी आपण हे बनवलेलं आहे, नेकला पण अखंड स्टिच आलेली आहे. राऊंड नेक समोर बॅक ओपन आहे, त्याला पण पूर्ण आहे. आता मला इथे हुक वगैरे अटॅच करायचे आहे, तर मी तुम्हाला तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.